ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
पुणे महानगरपालिका महापौर पदाबद्दल केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राज्यात सध्या विविध महापालिका निवडणुका सुरू असून यामध्ये सध्या पुणे महानगरपालिका चर्चेत आहे. याच महापालिका निवडणुकी संदर्भात केंद्रीय राज्यमंत्री व भाजपचे नेते मुरलीधर मोहोळ यांनी पुणे महानगरपालिकेच्या महापौर पदाबद्दल मोठं वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणले ते.
पुण्याला एक वेगळ्या दिशेनं, विकासाच्या दिशेने घेऊन जाणं, पुणे हे एक IT hub, Pune हे एक सांस्कृतिक राजधानी, विद्येचं माहेरघर म्हणून पुणे हे देशातील सर्वोत्तम शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातनं जे जे आम्हाला प्रामाणिक प्रयत्न करता आले ते आम्ही मागच्या 5 आणि महापालिका 5 आणि राज्य सरकार, केंद्र सरकार म्हणून 11 वर्षाच्या काळामध्ये या पुण्यासाठी खूप काही करायचा प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणे केला. आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे की येत्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे पुणेकर पुन्हा एकदा कामाला मत देतील, पुणेकर हे विश्वासाला मत देतील, पुणेकर हे पुण्याच्या भविष्याला मत देतील. आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टी म्हणून आम्हाला विश्वास आहे की पूर्ण ताकदीनं आम्ही निवडणूक जी लढतोय, पुणेकर आमच्या सोबत राहतील आणि पुन्हा एकदा पुण्याचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा होईल, हा विश्वास आम्हाला वाटतो.
पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्वच राजकीय पक्षांनी आपापले उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. यात आता केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी थेट महापौर पदाबद्दल मोठं विधान केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.